धुळे शहर विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार अनुप अग्रवाल हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्यानंतर त्यांच्या विजयासाठी नवस केलेल्या रवींद्र काशीनाथ फुलपगारे यांनी अमरधाम परिसरातील महादेव मंदिरात नवसफूर्ती केली. फुलपगारे यांनी निवडणुकीपूर्वी नवस केला होता की अनुप अग्रवाल विजयी झाले तर ते महादेवाला एकशे एक नारळ अर्पण करतील. त्यानुसार आमदार अनुप अग्रवाल यांच्या उपस्थितीत महादेव मंदिरात आरती करण्यात आली व एकशे एक नारळ अर्पण करून नवस पूर्ण करण्यात आला. यावेळी रवींद्र फुलपगारे यांनी वचनपूर्ती केल्याचे समाधान व्यक्त केले. नवस्फूर्ती सोहळ्यावेळी रवींद्र फुलपगारे, उषा फुलपगारे, हेमंत फुलपगारे, विशाल फुलपगारे, गणेश फुलपगारे, हर्षदा फुलपगारे, प्रियंका फुलपगारे, साक्षी फुलपगारे व फुलपगारे यांचे संपूर्ण कुटुंब आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
सभेसाठी अनुप यांसाठी आम्ही नवस केला होता की ते निवडून यावाबद्दल. त्याच्यासाठी आम्ही महादेवाला साकडे घातले होते एकशे एक नारळांचं. ते निवडून आले, मग आमची ती मान फेडण्यासाठी त्यांनी आम्हाला अं, आज आज येऊन त्यांनी सहकार्य केले आणि ती मान आमची पूर्ण झाली.